नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहोत. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, बातमी आहे तर आनंदाची मोठी बातमी, NPCL च्या शिफारशी मान्य, पेन्शन धारकांना मिळणार 5 लाख रुपयापर्यंतचा लाभ, दिनांक 1 जुलै 2025. या संदर्भात बातमीचे स्पष्टीकरण करूया. बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन धारकांसाठी आत्ताची महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. ही सविस्तर माहिती कर्मचारी भविष्य निर्वाह निधी एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन मार्फत म्हणजे EPO मार्फत आलेली आहे. तर चला पाहूया या संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे EPFO च्या संघटनेच्या माध्यमातून ऑटो सेटलमेंट बाबतची मर्यादेमध्ये वाढ करण्याच्या संदर्भातील आहे. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. तुम्ही जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायलाही विसरू नका आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. कर्मचारी भविष्य निधी संघटनेने ऑटो क्लेम सेटलमेंट मर्यादेत केला मोठा बदल. पीएफ ऑटो क्लेम लिमिट वाढली, आता मिळणार थेट 5 लाख रुपये. चला तर याविषयी सविस्तर माहिती पाहूया. सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने त्यांच्या ऑटो क्लेम सेटलमेंटची मर्यादित येत बदल करत सबस्क्रायबरला मोठा दिलासा दिला आहे. थेट बदल केला आहे. आधी ही मर्यादा फक्त 1 लाख रुपये होती, आता थेट 5 लाख रुपये वाढवण्यात आली आहे. त्यामुळे Employees Provident Fund and Organisation, Minister of Labour and Employment, Government of India या संघटनेने ही माहिती केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी जाहीर केली की जे एम्प्लॉयमेंट प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनच्या विभाग संपूर्ण सांभाळतात, त्यांनी ही माहिती जाहीर केली. सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टच्या कार्यकारी समितीने 5 लाखापर्यंतचा ऑटो सेटलमेंटचा प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. यानुसार आता ईपीएफओच्या सर्व सबस्क्रायबरला 5 लाख रुपयापर्यंतचा ऍडव्हान्स पीएफ ऑटोमॅटिक पद्धतीने प्राप्त होणार आहे. पूर्वी 1 लाख रुपये काढण्यासाठी रक्कम मॅन्युअली व्हेरिफिकेशन करण्याची प्रतीक्षाची वाट पाहावी लागत होती. मात्र आता ही प्रक्रिया सहज, अगदी जलद आणि डिजिटल स्वरूपात उपलब्ध होणार आहे. या निर्णयामुळे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सदस्यांना त्यांच्या गरजेच्या वेळी त्वरित निधी मिळणार आहे. त्यांच्या पीएफ खात्यातून त्यांच्या गरजेच्या वेळेस आता त्यांना 5 लाख रुपये काढण्यास मान्यता शासकीय प्रक्रियेनुसार देण्यात आली आहे. आणि सरकारच्या या कार्याला Active Education YouTube चॅनलचा सलाम करिता सर्व पेन्शन धारकांना आणि सबस्क्रायबरना ही सर्वात महत्वाची बातमी असल्यामुळे Active Education YouTube चॅनलने या विषयावर व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.